हॅलो, Abhilasha ki duniyaमध्ये तुमचं स्वागत आहे आणि हे आमचं अंगण आहे आणि आज अंगारिका चतुर्थी आहे. सो आमचं अंगण थोडंसं खराब आहे, ते मी आता साफ करते. आज अंगारिका आहे ना, सो नंतर तुम्हाला मी दाखवेल हां कसं आम्ही इथे बाप्पा मांडतो, कसं आरती करतो. हे आमचं जुनं घर छान आहे ना. हे आमचं जुनं घर, हा आमचा विहान आणि हे आमचं चिक्कूचं झाड आणि आम्ही इथे गणपती बाप्पा मांडतो. ओके, नंतर बाकीचं सगळं हळूहळू दाखवेल तुम्हाला. सो गणपती बाप्पासाठी मी नैवेद्य भरलेला आहे आणि मी आज केलेला आहे डाळ भात, वालाची भाजी, आमरसपुरी आणि हे आमच्या गणपती बाप्पासाठी आणि दुसरा नैवेद्य आहे देवबाप्पासाठी. सो आता मी झाकून ठेवते, तोपर्यंत तिकडे प्रिपरेशन चालू आहे. आणि हे सगळं मी माझ्या हाताने बनवलेलं आहे आणि डाळ भातावरती तूप पण थोडंसं सोडलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आम्ही बाप्पाला अंगणात मांडतो आणि मग थोड्या वेळाने सगळेजण नैवेद्य दाखवणार आणि मग आरती होणार. गणपती बाप्पा आणि सगळ्या देवबाप्पाने खाऊन घ्या. हा देवारातला प्रसाद, देवारातला नैवेद्य.
सर्वांगी सुंदर जय गुरुराची ओम जय गुरुराची कंठी शोभे माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती जय मानस कामना पूर्ती जय देव जय. रत्नाखचित फळा तुझ गौरी सुमरा हो तुझ गौरी सुमरा चंदनाची उटी चंदनाची.